नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन आपले सासरे बुवा मधुभाऊंना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असल्याचा सिक्वेन्स सुरू आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं भांडं फुटल्यापासून अर्जुन सायली आपापल्या घरी राहतात, कारण सुभेदार कुटुंबांनी सायलीला घराबाहेर काढलं असतं. तर दुसरीकडे मधुभाऊंनी लेकीकडून अर्जुनच्या संपर्कात राहायचं नाही असं वचन घेतलेलं असतं. त्यामुळे आता मधुभाऊंचा गैरसमज दूर करण्यासाठी अर्जुन अनेक प्रयत्न करताना दिसतो आहे. अर्जुनला त्याच्या सगळ्या प्लॅनमध्ये कुसुम देखील साथ देते. कुसुम वेळोवेळी घरात घडणाऱ्या घटना, सगळ्या गोष्टीची कल्पना अर्जुनला आधीच देत असते. सायली राहत असलेल्या चाळीत आता लवकरच मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने अर्जुन बायकोच्या माहेरी जाणार आहे. सायली राहत असलेल्या चाळीत संक्रांतीनिमित्त नवरा बायकोमध्ये पतंग उडवण्याची स्पर्धा भरवलेली असते. यामध्ये अर्जुन सायलीसुद्धा जोडीने सहभागी होणार आहेत. दोघेही आनंदात असताना अचानक या ठिकाणी मधुभाऊ येतात. सायलीला अर्जुनबरोबर पतंग उडवताना पाहून ते तिच्याकडे रागाने पाहतात आणि घरी चल असा इशारा करतात. सायली, बस झालंच, आता घरी चल असं सांगत मधुभाऊ तिच्या हाताला धरून घराच्या दिशेने घेऊन जातात. यावेळी आपल्या बायकोला अर्जुन पटकन अडवतो आणि तिला शब्द देतो. तो म्हणतो, मिसेस सायली, यावेळी आपल्यात अंतर होतं, पण पुढच्या वर्षी आपण जोडीने पतंग उडवू. अर्जुनचा हा आत्मविश्वास पाहून मधुभाऊसुद्धा चकित झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. इतकंच नव्हे तर सासऱ्यांशी जराही वाद न घालता त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मान्य करून अर्जुनही त्यांचा आशीर्वाद घेतो. मधुभाऊ, आता त्यांच्या नात्यावरील संक्रांत दूर करायला तुम्हीच आशीर्वाद द्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं अर्जुन मधुभाऊंना सांगतो. ठरलं तर मग हा मालिकेचा भाग 13 जानेवारीला प्रसारित केला जाणार आहे.